नमस्कार मंडळी, कोंबडी वड्यांचं भाजणीचं पीठ आपल्याकडे जरी नसेल ना तरीसुद्धा आपण instant पीठ तयार करू शकतो आणि त्याचेसुद्धा इतके छान कोंबडी वडे तयार होऊ शकतात. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत धणे, जिरे, बडीशेप, उडदाची डाळ, काळे मिरे, लवंग, मेथीचे दाणे हे छान खमंग असे भाजून घेतले. ते थंड झाल्यानंतर मिक्सरमधून एकदम छान त्याची बारीक अशी पावडर करून घेतली. याच पिठामुळे आपले वडे छान खमंग असे होणार आहेत. तर मी तांदळाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलं आहे, चण्याचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि हे आपली भाजणी, थोडासा रवासुद्धा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. हे मिक्स करायचं, गरमागरम पाणी ओतायचं आणि घट्टसर गोळा त्याचा मळून घ्यायचा. तर यासाठी उलथाण्याचा वापर करायचा, नाहीतर हाताला चटके बसतील. तर आता हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा, थोडासा तेलसुद्धा लावून घेतला आहे आणि हा गोळा मी एका टोपामध्ये दाबून ठेवला होता तासाभरासाठी. त्यानंतर हे वडे दर एक गोळा घ्यायचा, तो दाबून घ्यायचा आणि नंतर मग तो बोटाने असं फिरवून घ्यायचा. बघा, प्लास्टिकचे 2 तुकडे मी घेतलेले आहेत. या व्हिडिओचा डिटेल व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की बघा, त्याच्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. आता कडकडीत तेलामध्ये मी हे वडे तळून घेतलेत. खूप छान खमंग खुसखुशीत असे होतात हे वडे. जर का तुम्हाला आवडत असेल ना तर त्याच्यामध्ये एक काकडीसुद्धा किसून टाका, खूप छान होतात. तर आता छान टम्म फुगलेले आपले कोंबडी वडेसुद्धा तयार आहेत आणि कोंबडी रस्सासुद्धा. आवडले का नक्की कमेंट करून.